विरारच्या बिल्डिंग दुर्घटनेला आता जवळपास वीस तास झालेले आहेत आणि अजूनही बचाव कार्य सुरू आहे. एन डी आर एफची टीम जी आहे सकाळपासून कामाला लागलेली आहे आणि आतापर्यंत धक्कादायक म्हणजे सहा जणांचे मृतदेह बाहेर काढलेले आहेत. त्यातल्या काल दोन जणांचे काढले होते, म्हणजे संपूर्ण घटनेत आतापर्यंत सहा जणांचे मृतदेह बाहेर आलेले आहेत. आज दिवसभरात चार मृतदेह बाहेर आलेले आहेत. तर अजून देखील बचाव कार्य सुरू आहे. आणखीन किती मृतदेह आतमध्ये अडकलेत हे तर सध्या काही सांगू शकत नाही. ही जी इमारत होती यामध्ये जवळपास पन्नासच्या आसपास लोक राहत होते असं बोलत होते आणि जवळपास सकाळपासून कंबर कसून एन डी आर एफची टीम आणि महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी हे कामाला लागलेले आहेत. अनधिकृत बिल्डिंग होती आणि रात्री बाराच्या सुमारास ही बिल्डिंग पडली होती आणि आज ज्यांच्या मृतदेह मिळाले त्यांचं नाव आहे दिनेश सकपाळ, यांचं वय आहे त्रेचाळीस, सुप्रिया निवळकर हिचं वय आहे अडतीस, लक्ष्मण सिंग यांचं वय आहे सव्वीस, अर्णव निवळकर यांचं वय आहे चौदा. ह्या बॉडीज ज्या आहेत की आज मिळालेल्या आहेत आणि काल जे आहेत की आरोही जोयल आणि उत्कर्षा जोयल ह्या दोघांची बॉडी मिळाली होती. असं म्हणजे तब्बल आकडा हा मृतांचा सहावर गेलेला आहे आणि आणखीन हा आकडा वाढण्याची शक्यता आहे, कारण गल्ल्या अरुंद आहेत, तिकडचे रस्ते प्रॉपर नाहीत, त्यामुळे मशिनरी नेण्यासाठी पोकलेन असेल किंवा जे सी बी नेण्यासाठी तारेवरची कसरत जी आहे की ड्रायव्हर्सला करावी लागते, त्यामुळे बचाव कार्यामध्ये अडथळा होतोय. त्यात पावसाने विश्रांती घेतल्यामुळे बचाव कार्यात कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. आता आणखीन किती मृतदेह इथे आहेत हे आज सध्या तरी सांगू शकत नाही. रात्री बाराच्या सुमारास ही बिल्डिंग पडली आणि त्यामधली एक फॅमिली जी आहे त्यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन होणार होतं आणि गणेशाची मूर्ती आणण्यासाठी ते बाहेर पडले होते, त्यामुळे त्यांचे प्राण वाचले. म्हणजे गणपती बाप्पा त्यांच्यासाठी अक्षरशः धावून आला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये आणखीन किती मृतदेह सापडतील हे सध्या आपण सांगू शकत नाही, परंतु बचाव कार्य कुठेही शेवटपर्यंत आम्ही थांबवणार नाही. शेवटचा पूर्ण मलबा निघेपर्यंत चालणार करणार असल्याचं जे आहे महापालिकेच्या उपायुक्ताने सांगितलं. त्यामुळे ही विरारची दुर्घटना आजच्या गणेश चतुर्थीच्या दिवसावर ही एक विरारवासियांसाठी दुःखद घटना म्हणावी लागेल, परंतु या घटनेतून महापालिकेला राजकारण्यांना शिकावं लागणार आहे. आज हे मृतदेह झालेले आहेत, अशा अनधिकृत बांधकामं आता जरी थांबवली तर येत्या काळात ही अनधिकृत बांधकामं कोणाच्या जीवावर उठणार नाही. एच पी लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.